लोकसभेसाठी मतदान सुरू आहे. मी 83 वर्षाचा झालो आणि मतदानाचा हक्क आपल्याला लोकशाहीमध्ये मिळालेला आहे. हा हक्क प्रत्येक मतदारांनी बजावला पाहिजे आणि लोकशाही मजबूत दृढ करण्यासाठी आपल्याला मतदान आवश्यक आहे. म्हणून आज माझी नम्र विनंती आहे की आपण येऊन सगळ्यांनी मतदानाला भाग घेऊन ह्या लोकशाहीचा विजयी करावा, हीच आपल्याला विनंती आहे.
साहेब, असा.